ठीक आहे की नाही?
हरे कृष्ण मित्रांनो, हे बघा आज सकाळी सकाळी आमच्या आई साहेबांना काम लागलंय आणि मला वाटतं आता पुढचे 2-4 महिने तर आईलाच काम करावं लागणार आहे. आई, आज अशी काय गरज पडली की आज तुला जेवण बनवावं लागतंय?
आज आहे काहीतरी गडबड, हॉस्पिटलमध्ये जायचंय आपल्याला सगळ्यांना.
अच्छा.
आणि बघूया आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टर काय बोलतात. ॲडमिट केले तर होईलच आज.
म्हणजे आज नवीन पाहुणा येणारच म्हणायचा घरी,
हा, असं वाटतंय. आता डॉक्टर काय बोलतात त्याच्यावर आहे सगळं.
म्हणून तुझी धावपळ चालू आहे वाटतं.
हा मग.
हिला पसारा काढू द्यायचं नाही, फटके द्यायचं.
फटके द्यायचं. हे बघ निधीवानी काय केली आहे,
काय केलं?
आईची साडी घातली आहे निधीनी. निधी, आईची साडी घालणारस तू? अरे बापरे.
हा म्हणाली आई.
यशोदा, मग जायचंच का?
हा जाऊया ना, दुखतंय ना मग, थांबून थांबून दुखतंय.
थांबून थांबून दुखतंय का?
हा.
अच्छा, तू तर पूर्ण तयारीतच निघालीस यशोदा.
हा मग.
कानातलं, गळ्यातलं, नाकातलं सगळंच काढलीस.
मग तिथं गेल्यास काढावंच लागतंय.
आणि आईला काम लावलीस माझ्या.
होय माय, मला असं लावू वाटत नाही काम, पण का करावं, टायमाला करावंच लागते.
तरी तिने चपात्या करून ठेवली आकाश, आपल्या दिवसभर खायला.
हा. वा.
हा, मी सगळं केले तिने.
इकडे निधीवाळा रेडी झाली आहे आणि पाठीमागे ही निधीवाळाची बॅग आहे. इकडे हे बघा, ही यशोदाच्या दोन्ही बॅग आहे. ह्या तयारी. आज तर मला तू पेशंटच वाटतेस यशोदा, फरक पडला जरा चेहऱ्यात.
दुखायला नाव साहेब सकाळपासून.
यशोदा कशी जायच्या आधी माया करते निधीवाळ्याला. यशोदा, तुला आठवण येणार का आता निधीची?
हा. हा, मग येणार का नाही येणार आहे की नाही? आई पशी राहतीस? पप्पा पशी रडत नाहीस? हं? हा, रडत नाही बोलली, आई पशी राहते, पप्पा पशी राहते बोलली.
निधीचं टेन्शन घ्यायचं नाही तिथं झोपून.
हा.
माझी निधी रडत असेल, माझी निधी काय करत असेल, हाय ना आम्ही निधीला.
तुम्ही असल्यास मला का टेन्शन आहे?
हा, घ्यायचं नाही टेन्शन.
हा, हा.
पेशंट काय म्हणतोय?
काय नाही, निवांत बसलाय.
काय करू?
समोर ही जी ॲम्ब्युलन्स दिसते ना, त्याच्यामध्ये यशोदा आहे. कारण काय झालं, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचलो, मध्ये जाऊन दाखवलं वगैरे डॉक्टरला, तर डॉक्टरनी सजेस्ट केलं दुसरं हॉस्पिटल. त्याच्यामुळे आता दुसऱ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चाललो आहे, जे की तिकडे सगळ्या सुविधा आहेत आणि इकडे थोड्याशा लिमिटेड सुविधा आहेत, त्याच्यामुळे मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलं आहे. त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्सचं सुविधा करून दिली आहे. तर आता आम्ही निघालो आहे. निधिबा आणि मी एका गाडीत आहेत आणि समोर आहे यशोदाची ॲम्ब्युलन्स, त्याच्यामध्ये आई आणि यशोदाची मावशी आहे. आणि निधी, मैया कुठे आहे रे? पुढे आहे. हा पुढे आहे. हा हा, त्या गाडीत चालले पुढच्या. हो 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 हो. हा ते बघा, ते बघा पुढच्या गाडीमध्ये आहे, ते बघा त्या. सिग्नल लागला आपल्याला, आता थांबावं लागेल. मैयाची गाडी पुढे गेली ना निधी? मैयाची गाडी पुढे गेली ना? हा, आता आलो दुसऱ्या सिव्हिलला. भेटली बाबा निधी आईला. सकाळी 9 वाजता आलो होतो आम्ही दवाखान्यामध्ये आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 4 आणि अजूनपर्यंत तरी काही न्यूज आलेली नाही आहे. बघूया अजून किती वेळ लागतो ते. आई साहेब आल्या बाबा, काय बोलतात काय माहिती आता. काय झालं आई, काही न्यूज?
काय नाही,
काय नाही. मग
घरी जावं बोलले आपल्याला.
कोण?
तिची आई, तिची मावशी.
यशोदाची? मग घरी जायचं आपण?
आपण घरी जायचं, आम्ही हाय सगळं करतो आमचं, आम्ही जावा तुम्ही घरी.
अरे बापरे, मग चालायचं का मग आपण?
हो चला.
चला, यशोदाचा भाऊ आहे, मावशी आहे तिची, आई आहे, सगळेच आहेत, मग आपण जाऊया. फायनली हॉस्पिटलच्या बाहेर आलोय आम्ही आणि निधिबाळ अजून पण झोपली आहे. संध्याकाळचे 5 वाजत आलेत जवळपास आणि अजून काही न्यूज नाही आहे. आणि बघा फायनली घरी येऊन आता जस्ट मी फ्रेश झालोय. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवू का? पाठीमागे बघा 5:15 आणि हे बघा निधिबाळ, हे बघा निधिबाळ आणि आईसाहेब किती मस्त झोपलेत. निधी, दिवसभर आराम भेटला नाही ना तुला?
हा बोल बोल, पप्पाला बोल. हा
हा, दिवसभर उभीच खेळत होती तिकडे मातीमध्ये.
आता छान वाटलं, छान वाटलं आता.
आता आराम झाली निधी. आता आम्ही वाट बघतोय निधीच्या मैयाचा फोन येण्याची, कारण की काय न्यूज येते ते बघावं लागणार आहे.
निधीबाळ इकडे बसली मोबाईल घेऊन आणि मी पण मोबाईलचीच वाट बघतोय की फोन कधी येईल आणि कधी त्यांनी एक न्यूज सांगतील. आणि टीव्ही चालू केलंय पण टीव्हीत काही मन नाही.
आकाश आला का रे फोन?
हा नाही आई, अजून नाही आला. एकदा आला होता फोन, अजून काही घेतलं नाही मध्ये म्हणून.
का मध्ये नाही घेतलं?
नाही, थोड्या वेळात घेतील.
हो, मग मी पटकन कामावरून घेते, जाऊया.
हो हो, आवरून घे.
हां हां.
कमीत कमी 10 वेळेस विचारली, फोन आला का, फोन आला का. आल्यास मी सांगेन ना आई. आणि इकडे निधीबाळ मस्त खेळते. अजून तरी काय निधीबाळाने आठवण केली नाही यशोदाची, पण रात्री काय करते काय माहिती. ए मोबाईल नको टाकू निधी. आणि हे बघा फायनली आता आई निधीबाळाला रेडी करते. संध्याकाळचे किती वाजले माहिती आहे का? 6 वाजलेत. आणि 6 वाजता आता फोन आला की तुम्ही येऊ शकता म्हणून.
हिला सॉक्स घालते आकाश, सॉक्स घालते, थंडी आहे ना.
का? घाल घाल. अजून न्यूज यायची बाकी आहे. आणि निधीबाळ आणि आम्ही सगळेच चाललोय परत एकदा. आता आपल्या गाडीवरती जाऊया, टू व्हीलरवरती. आई साहेबांनी मस्तपैकी गंध लावला, निधीबाळाला पण गंध लावला, निधीबाळाला पण गंध लावलाय बघा. आणि आई साहेब निधीला गंध लावता लावता काय काय बडबडत होत्या.
काय नाही, काय नाही, मुलगा किंवा मुलगी
हो ना,
देव देईल ते घेऊन त्याच्यात खुश राहायचं असतं.
हो ना.
हां, मी मान्य करणार आहे, जे देईल ते देव, त्याच्यात मी मान्य आहे.
हे बघा, सकाळी एकदा निघायची तयारी, आता एकदा तयारी निघायची. सकाळी आम्ही तर 5 वाजल्यापासून तयारी करत होतो जायची. आणि निधीला बोलते आता चप्पल घेऊ नकोस, तरी ती चप्पल घेते, कारण की बघून फक्त लगेच जायचं ना आपल्याला. रात्रीचे जवळपास 7 वाजत आलेत आणि पुन्हा एकदा आम्ही आलोय सिव्हिल हॉस्पिटलला. मुलगी झाली. बाळाला बाळाच्या मामाने घेतलंय बघा, आणि बाळाच्या ह्या दोन्ही आजी. <laughs> यशोदाला पण आता जस्ट बाहेर आणलंय, पण तिला आता दाखवण्याच्या परिस्थितीत नाहीये ती. अरे बापरे, निधीनीच बाळा घेतला आता तर. ओहो ओहो, वाव. निधी आपला दीदीला घेताना. निधी, ए निधी, कसं मुरकुलाले.
असे रडले.